नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण धाबा स्टाईल डाळ तडका आणि मोकळा मऊ लुसलुशीत असा जीरा राईस करणार आहोत. तर रात्रीच्या जेवणाचा तुम्हाला चपाती भाजी खाण्याचा कंटाळा आला असेल ना, तर ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे आणि खूप म्हणजे खूप कमी वेळामध्ये होते. तर इथे एका वाटीमध्ये बघा, मोठी वाटी घ्यायची आणि दुसऱ्या एका छोट्या वाटीने एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि इकडे एक चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे. तर हे डाळीचं प्रमाण अगदी असंच वापरायचं, एक वाटीला एक चमचा पुरेसा असतो, जास्त नाही. सॉरी, मी उडदाची डाळ बोलले, पण आपण मुगाची डाळ घेतली होती इथे. तुम्ही मुगाची डाळसुद्धा घेऊन बनवू शकता, पण तुरीच्या डाळीचं वरण अगदी असं एकदम छान होतं, त्याच्यामुळे इथे तूर डाळीचा वापर केलेला आहे. थोडंसं डाळीच्या वरतं येईल इतकं पाणी घ्यायचं आणि आपल्याला डाळ कुकरमध्ये शिजवायची आहे, त्याच्यामुळे भिजत वगैरे ठेवण्याचा प्रश्न येत नाही आहे आणि डाळ लगेच शिजते. 4 ते 5 कुकरला शिट्ट्या घेतल्या की याच्यामध्ये अद्रक टाकलेलं आहे, हळद टाकलेलं आहे आणि एक मोठा चमचा थोडंसं तेल घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि याच्या कुकरला शिट्ट्या काढून घ्यायच्या. 3 ते 4 शिट्ट्यामध्ये डाळ अगदी मऊ सुचते. जास्तही आपल्याला डाळ मॅश करायची नाही आहे, म्हणजे थोडीशी कधी इकडे तिकडे डाळ आपल्याला दिसली पाहिजे, म्हणजेच की चवीला छान होते. डाळ शिजेपर्यंत आपण इकडे राईससाठी तांदूळ भिजत घालून घेऊया. इथे 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तुमच्या कुठल्याही घरातल्या एका वाटीने तुम्ही हे मेजरमेंट घेऊ शकता. आता इथे पाण्यामध्ये 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आणि नंतर मस्त असं भिजत ठेवायचं. इकडे आपली डाळसुद्धा तयार आहे, म्हणजेच की शिजली आहे, बघू शकता तुम्ही किती छान अशी, जास्त अशी ही सुद्धा झालेली नाही आणि कलरसुद्धा बघा किती मस्त असा आलेला आहे. तर इथे आपण आता डाळ बनवून घेऊया. अगदीच रेस्टॉरंटमध्ये मिळते ना त्याच पद्धतीचे बघा. तेल टाकलं, असं तेल कडकडलं की मोहरी टाकायची, जिरे घालून घ्यायचे, अगदीच बारीक कट केलेलं लसूण घालायचं. लसूण तुम्ही इथे ठेचूनसुद्धा घेऊ शकता किंवा असंच घेऊ शकता. हिंग घालायचं, हिंगाने चव खूप छान येते. रोजच्या जेवणाचा सुद्धा आपण हिंग वापर केला तरी छानच येते, मस्त असं हिंग वास येतो त्याचा, मस्त सुगंध. आता इथे मिरच्या ना मी अशाच न टाकता हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. आपण याच्यामध्ये लाल तिखटचा पण उपयोग करणार, त्यामुळे तुम्ही मिरची घालताना किंवा लाल तिखट घालताना अगदी तुमच्या तिखट खाण्याच्या हिशोबाने घाला, नाहीतर मग तिखट होईल जास्तच. अगदी बारीक चिरलेला मीडियम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहेत. अगदी लालसर होईपर्यंत कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे, अगदी ह्याचा कलर चेंज होईपर्यंत. बघू शकताय तुम्ही आता इथे 5 ते 6 मिनिट असा मस्त असा हा कांदा शिजवून घेतलेला आहे, म्हणजे भाजून घेतलेला आहे.
आता याच्यामध्ये मीडियम आकाराचे 2 टोमॅटो आहेत. जर तुमच्याकडे मोठा असेल तर तुम्ही 1.5 टोमॅटो घाला, मीडियम आकाराचे असेल तर 2 टोमॅटो घाला. मस्त असे टोमॅटो हे करून घ्यायचे. टोमॅटोसुद्धा आपल्याला पूर्णपणे मॅश करून घ्यायचं आहे. तर थोडंसं याच्यामध्ये हळद आणि सुके मसाले घालून घेऊया आपण. जिरा पावडर घेतलेले आहे, धना पावडर घालायचे आणि लाल तिखटसुद्धा घालायचं आहे. मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे की लाल तिखटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तिखट तुमच्या घरात किती खातात त्याप्रमाणे तिखट तुम्ही कमी जास्त करायचं आहे. आता बघा इथे मीठ पण घालताना आपण डाळीमध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे मीठसुद्धा घालताना थोडंसं टाका, जेणेकरून खारट होणार नाही. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं गरम पाणी करायचं आहे, ओतायचं आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो पूर्णपणे असा मॅश करून घ्यायचा. ही 2 ते 3 मिनटंवरती प्रेशर असते आपल्याला चालू ठेवायची आहे. 2 ते 3 मिनटानंतर मस्त असा टोमॅटो वगैरे आपला मॅश होतो बघा. आता आपण याच्यामध्ये डाळ घालून घ्यायची, जी आपण डाळ बनवली होती. जर तुम्हाला जास्त थोडीशी डाळ जास्त पातळ हवी असेल किंवा आता डाळ तडका तर दाटसरच असतो, पण जरा पातळ हवी असेल तर तुम्हाला गरम पाणी घालायचं आहे. मला तर थोडंसं गरम पाणी घालावं असं वाटतं, त्याच्यामुळे इथे पण गरम पाण्याचाच वापर करा, थंड पाण्याचा वापर करू नका. मस्त अशी ही डाळ आपण मस्त हलवून घ्यायची आणि ते त्याला अशीच 2 ते 3 मिनिट उकळून घ्यायची. आता आपण पहिले ह्याला तडका देऊन घेऊया, तरच आपला डाळ तडका तयार होईल. अगदी रेस्टॉरंटसारखा डाळ तडका घरच्या घरी 5च मिनिटात तुम्ही बनवून घेऊ शकता. बघा इथे वरून मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आता आपण ह्याला तडका देऊन घ्यायचा आहे. तडका देण्यासाठी इथे एक तडका पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप आणि 1 चमचा तेल घालायचं आहे. मस्त अशी चव येते बघा. एक थोडंसं तेल घालायचं, त्याच्यामध्ये हिंग घालायचं, मस्त असं लसूण पाकळ्या घालायच्या. लसूण थोडंसं कलर चेंज होईपर्यंत आपल्याला इथे हे करून घ्यायचं आहे, मस्त परतवून घ्यायचं आहे. लसूण परतला की आपल्याला लाल मिरची घालायची आहे, कोथिंबीर घालायची आणि इथे थोडंसुद्धा लाल तिखट घातलेलं आहे. पण जर तुमच्या तिकडे लाल तिखट खात नसतील, जास्त तिखट खात नसतील तर कमी घाला. तर इथे 2-3 वेळा घालायचं, त्याच्यामुळे बघा. आता हा तडका आपण याच्यावरती टाकून घ्यायचा आणि न हलवता असंच झाकून ठेवायचं. एक 4 ते 5 मिनिट मस्त असं झाकून ठेवायचं आणि नंतर आपल्याला हे झाकण काढून मस्त असं हलवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही इथे कलर किती छान आलेला आहे आणि रंग तुम्ही बघूच शकता, बघता क्षणी खावाशी वाटणार आहे. आता आपण इथे मस्त मोकळा असा राईस करून घेऊया. आता राईस थोडासा वेगळ्या पद्धतीने करायचा. आता एका कढईमध्ये किंवा तुम्ही कोणतंही तुमचं टोप असेल ते घेऊ शकता, पसरट असेल किंवा कसंही असेल. तर आता 2 वाटी पाणी तांदळासाठी आपण इथे 4 वाटी पाणी वापरणार आहोत, कारण जितकं पाणी असतं ना तर जास्तच वापरायचं.
तर असं मी इथे तांदूळ तुम्ही कोणतंही घेऊ शकता, मी घरचंच तांदूळ घेतलं होतं. तर तुम्ही मीठ घालायचं आहे आणि तांदूळ घालून घ्यायचं. तर आपण इथे जिरा राईसाची थोडीशी वेगळी पद्धत बघणार आहोत, तुम्ही पुढे बघाच, तुम्हाला समजेलच. बघू शकता तुम्ही असं मस्त हाय फ्लेमवरती आपल्याला हे तांदूळ शिजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे यामध्ये मध्ये तसं हलवूनसुद्धा घ्यायचं. बघू शकता तुम्ही असं इथे मस्त आपलं हे राईस बनत आहे. झाकून घ्यायचं आहे 5 ते 4 मिनिटमध्ये. आता तुम्ही बघू शकता इथे अर्धा हे 50% तांदूळ शिजवून झालेला आहे आपला. अजून आपला हा तांदूळ 50% शिजायचा आहे, त्याच्यामुळे परत झाकण ठेवायचं आणि हा तांदूळ मस्त शिजवून घ्यायचा. तांदूळ व्यवस्थित शिजला ना की मग आपण ह्याला जीरा राईस बनण्यासाठी किंवा बनवण्यासाठी इथे मस्त असा तडका देणार आहोत ह्याला. तर तुम्ही बघा ह्याला मस्त असा तडका दिल्यानंतर किती छान आणि चवीला सुंदर असा एकदा भात तुम्ही बघून बघा. आपण जे थंड पाण्यामध्ये जिरे आणि ते टाकतो ते तसं अजिबात करायचं नाही. आता इथे 2 चमचे तूप घेतलेलं आहे, तुम्ही तुपाऐवजी तेलाचा पण वापर करू शकता. तूप वितळलं की याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत. मस्त असं तडका गदी गरम झाले की आपण इथे टाकून घ्यायचं आणि वरून मस्त अशी कोथिंबीर घालायची. आपला जीरा राईस तयारच आहे. बघू शकता तुम्ही मस्त मोकळा आणि मऊ लुसलुशीत असा हा जीरा राईस आपला तयार आहे. तर तुम्हाला रात्रीच्या जेवणाला चपाती भाजी खाण्याचा कंटाळा आला असेल आणि झटपट असं काहीतरी बनवायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटते कमेंट करून सांगायला सुद्धा विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.